Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शाबू वडे बनवताना तुमचे वडे तेलकट होतात का? फुगतच नाही, तुटतात, आतून कच्चे राहतात का? आज मी सांगणार आहे अशी एक भन्नाट ट्रिक ज्यामुळे शाबू वडे होतील एकदम परफेक्ट. मी ही ट्रिक अनेक दिवसापासून वापरते, एकदाही वडे फसलेले नाहीत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम आतून सुद्धा क्रिस्पी आणि पोकळ असे हे वडे होतात, शिवाय अजिबात तेलकट होत नाहीत. या ठिकाणी तुम्हाला टिश्यू पेपरवरती हे वडे ठेवलेले आहेत तरीसुद्धा पाहू शकता टिश्यू पेपरवर सुद्धा एक थेंबही तेलाचा नाही. तर आज ही सिक्रेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मध्यम आकाराचे दोन बटाटे कुकरला एक दोन ते तीन शिट्ट्या करून चांगले मऊ शिजवून घेतलेले होते. साली या बारीक खिसणीनं अशा पद्धतीने हे खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे टेस्टप्रमाणे मिरचीच्या तिखटाच्या प्रमाणानुसार या ठिकाणी मिरच्या घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी आठ ते नऊ मिक्सरला अशी पेस्ट करून घेतलेली आहे, पाणी वगैरे काही घातलेलं नाही. तर हा शाबू मी रात्री भिजत घातला होता. बरेच जण एक काय चूक करतात या ठिकाणी की वडे मऊ होण्यासाठी शाबूमध्ये जास्त पाणी घालतात. तर जास्त पाणी घालायचं नाही, आपण खिचडी बनवण्यासाठी जसं पाणी घालतो तसंच पाणी घालायचं आहे, कमीच पाणी वापरायचं आहे. शाबूमध्ये जर पाणी जास्त झालं तर आपले वडे बिघडतात. आता या ठिकाणी आणखी एक नवीन ट्रिक वापरायची आहे. आपण हा शाबू मिक्सरमधून थोडा थोडासा अगदी फिरवून घ्यायचा, एकदम बारीक पण पेस्ट करायची नाही, पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त प्लस मोडवर थोडं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे शाबू असा फुटला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण सर्व शाबू जो आहे तो असा मिक्सरमध्ये थोडा थोडा घालून फिरवून घ्यायचा आहे. आणि हे जे आपलं बटाटा आणि मिरचीचं मिश्रण आहे यामध्ये हा टाकायचा आहे. तरी अशाच पद्धतीने सर्व शाबू आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. यामुळं शाबू अजिबात तेलकट होत नाही. अजून एक अतिशय महत्त्वाची ट्रिक तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगणारच आहे, त्यामुळं आपले जे वडे आहेत ते एकदम परफेक्ट बनणार आहेत. आता या ठिकाणी एक वाटी शेंगदाण्याचं असं जाडसर भरड केलेलं आहे कूट, शेंगदाणे एकदम खमंग भाजून त्याचे असे एकदम बारीक पण नाही, थोडंसं जाडसर असं कूट घेतलेलं आहे. मीठ आपल्या टेस्टनुसार घालायचं आहे. या ठिकाणी एक टेबलस्पून मीठ वापरलेलं आहे. आता या ठिकाणी एक टेबलस्पून आपण वापरायचं आहे तेल यामध्ये घालायचं आहे. यामुळे सुद्धा वडे जे आपले आहेत ते आतून खूप क्रिस्पी होतात. सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे या ठिकाणी एकदम कडक पाहू शकता उकळलेलं पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. अगदी पाव कप म्हणजे थोडंसंच पाणी फक्त घालायचं आहे, परंतु एकदम कडक, लक्षात घ्या, पाणी थंड किंवा कोमट वापरायचं नाही, एकदम कडक पाणी आपण पाव कप फक्त वापरायचं आहे. आणि नंतर या पाण्यामध्ये आपण हे मिश्रण व्यवस्थित असं अगदी हातानं मळून घ्यायचं आहे.
हे पाणी घातल्यामुळं तुम्ही पाहू शकता याचा जो पिठाला जो चिकटपणा आहे तो सुद्धा कमी येतो. शिवाय तेलामध्ये अजिबात आपले वडे जे आहेत ते तेल शोषून घेत नाहीत, अजिबात वडे आपले तेलकट होणार नाहीत, आतून क्रिस्पी असे बनतात. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. अशा प्रकारे हे आपण पीठ भिजवून घेतल्यानंतर आता पाहू शकता हाताला सुद्धा आपल्या चिटकत नाही. आता हे झाकण लावून एक तासासाठी आपण हे असंच ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास आता या ठिकाणी झालेला आहे. आता पुन्हा एकदा थोडंसं हाताला आपण पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे चांगलं असं हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव असा हा गोळा करून घ्यायचा आहे. उपवासासाठी बऱ्याच जणांना खिचडी अजिबात आवडत नाही, तर अशा प्रकारे वडे बनवले ना अजिबात तेलकट पण होत नाहीत आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. आता आपण याचे छोटे छोटे असे वडे गोळे बनवायचे आहेत आणि त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे एकदम. आता या ठिकाणी सुद्धा आणखी एक ट्रिक मग लक्षात घ्यायची आहे. एकदम जाडसर असे पण वडे बनवायचे नाहीत आणि एकदम पातळ असे पण नाही. या पाहू शकता अशा साईजचे आपण एकदम मध्यम साईजचे असे वडे बनवून घ्यायचे आहेत. हाताला सुद्धा आपले पीठ पाहू शकता वडे बनवताना चिटकत नाही. एरवी आपण पाहू शकता वडे बनवताना आपल्या हाताला भरपूर असं पीठ चिटकत असतं. तर तेल आणि गरम पाणी नक्की आपण हे वडे बनवताना टाका, नक्की तुम्हाला अनुभव येईल. वडे आपले खूप छान होतात, हाताला सुद्धा चिटकलेले नाही. अशा प्रकारे आपण सर्व वडे आता बनवून घेतलेले आहेत. एकीकडे गॅसवरती तेल आपलं तापत ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी तेल कडक झालं की यामध्ये आपण हे वडे सोडायचे आहेत. एकदम जास्त पण वडे घालायचे नाहीत, शक्यतो तीन ते चारच वडे म्हणजे खेळत्या तेलामध्ये वडे आपले खेळते राहिले पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित ते फुगले जातात. एक दोन वेळा असं करायचे आहे आणि मध्यम आचेवरती छान असे क्रिस्पी, एकदम मंद आचेवर पण शिजवाय तळायचे नाहीत, मग तेलकट होतात वडे. गॅस शक्यतो मध्यम ते फुल ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आता हे आपले वडे पाहू शकता, कलरसुद्धा एकदम सोनेरी गोल्डन असा कलर आलेला आहे. आता या ठिकाणी सुका असं झाऱ्या करून आपण येथेच थोड्या वेळ आपण तेल घ्यायचं आहे, जे अजिबात हे तेलकट वडे होत नाहीत. अगदी टिश्यू पेपरवर टाकलेले आहेत तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता टिश्यू पेपरला सुद्धा या तेल आपल्या लागणार नाही. तुम्हाला ते नंतर वडे हे उचलून मी दाखवणार आहे, पाहू शकताय तुम्ही. कोणत्याही क्षणी व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. या ठिकाणी पाहू शकता मी एक वडा असा हाताने कट केलेला आहे, आतून किती क्रिस्पी झालेला आहे आणि या टिश्यू पेपरला तुम्ही पाहू शकता एक थेंबसुद्धा तेलाचा लागलेला नाही. तर असे विना तेलकट शाबूचे वडे नक्की एकदा करून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला.